मुसळधार पावसाचं पाणी थेट पुणे नाशिक महामार्गावर शिरलंय. चाकण जवळील वाकी इथं पुणे नाशिक महामार्ग हा संपूर्ण पाण्याखाली गेलाय. धोकादायक पाण्यातून प्रवाशांसह कामगार आणि अवजड वाहतूक मार्ग हे आता इकडे मार्ग काढत प्रवास करतायत. अपघाताचा धोका असताना देखील राष्ट्रीय महामार्ग या सगळ्या परिसरावर प्रशासनाचं दुर्लक्ष. आपण पाहू शकतोय साचलेल्या या पाण्यातूनच वाट काढत प्रवासी मार्गस्थ होतात. आज सकाळपासूनच पुणे, नाशिक, मुंबई या महत्त्वाच्या शहरांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. त्याचाच परिणाम रस्ते वाहतुकीवर देखील झालेला आहे. सध्या नागरिक या साचलेल्या पाण्यातून वाट काढत पुढे जात आहेत. ही जी दृश्य तुम्ही पाहताय ही दृश्य आहे पुणे नाशिक महामार्गावरची. या महामार्गावर इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय की इथून वाहतुकीला नागरिकांना त्रास होतोय.
मध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच पावसाचा फटका पुणे नाशिक महामार्गाला बसताना दिसतोय. चाकण पासून पुढे आल्यानंतर एक 5 किलोमीटरच्या अंतरावरती पुणे नाशिक महामार्गावरती पाणी साचलेलं आहे. याचा फटका कामगार असेल, वाहतूक असेल, प्रवासी असेल यांना बसतोय. गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गावरती पावसाचं पाणी थेट येत असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. पाऊस मुसळधार सुरू आहे आणि पाणी हे थेट महामार्गावरती आल्यानंतर या ठिकाणी प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. गाड्या ह्या पाण्यातून घेऊन जाव्या लागतात. अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून नॅशनल हायवे प्रशासन असेल हे या महामार्गावर साचत असलेल्या पाण्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघातांचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढत आहे आणि आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून या अशा धोकादायक परिस्थितीमधून पुणे नाशिक महामार्गावरून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. पावसाचं पाणी थेट महामार्गावरती आल्यामुळं या ठिकाणी अपघाताचा धोका आहे. त्याचबरोबर या महामार्गावरील हे पाणी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळं महामार्गाच्या रस्त्याचाही या ठिकाणी काही भाग खचल्याचा पाहायला मिळतोय. त्यामुळे या ठिकाणी पाणी हे रस्त्यावरती आले. त्यामुळं या महामार्गावरती दुरुस्ती कधी होईल आणि साचलेलं पाणी हे कधी बाहेर निघेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Chakan, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.